अध्यक्ष महोदय, मी आदरणीय राज्यपाल राधाकृष्णनजी यांचं जे अभिभाषण आहे, त्यांचा जो अभिनंदनाचा ठराव मांडलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी सगळ्याच विषयावर नाही बोलणार, काही विषयावर बोलणार. पहिलं म्हणजे की याच्यामध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा जो आहे उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की संपूर्ण महाराष्ट्राची या दृष्टीनं ही आपली सगळ्यांची एक दुखरी नस आहे की आज साठ पासष्ट वर्षापासून चाललेला लढा याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळू शकला नाही. ही अतिशय दुःखदायक, त्रासदायक अशी घटना आहे. माझी विनंती राहणार आहे की मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये अधिक लक्ष देऊन काय करता येईल ते पाहायला पाहिजे. या देशामध्ये चौदा टक्क्यापेक्षा जास्त आपलं योगदान आहे. पंधरा लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणुकीचे सामंजस्य करार झालेले आहेत. चांगलं काम चाललं आहे. साडेतीन हजार एकर औद्योगिक भूखंड वितरित करण्यात येणार आहे आणि दहा हजार एकर जमीन अधिसूचित करण्यात येणार आहे. ही चांगली गोष्ट आहे. उद्योगधंदे वाढले पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे, हे स्पेशल प्रोजेक्ट्स हजार कोटी असतील तर हजार कोटी रुपये त्यांना परत परतावा मिळतो, चांगली गोष्ट आहे. राज्यामध्ये हे आले पाहिजे. पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा जी लहान लहान उद्योग यायला पाहिजे त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण हे जमिनी अधिग्रहित करता, त्याच्यावर खर्च करता, त्याचा एकूण खर्च किती आणि आपण ज्यावेळेला लहान लहान लोकांना आपण ज्या वेळेला ते भूखंड देता त्याची किंमत किती याचा कधीतरी विचार करणार पाहिजे. जर आपण फक्त स्पेशल प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये आपण एवढ्या विशाल दृष्टिकोन जर ठेवला तर मग लहान लहान गावांमध्ये ज्या राज्याच्या हे जे लहान लहान भूखंड आहेत याच्या बाबतीमध्ये स्पेशल मिटिंग घेऊन हे स्वस्तात कसे मिळतील, त्वरित कसे मिळतील हे पाहण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, रेशीम खरेदी आणि बाजारपेठेच्या संदर्भामध्ये आणि रेशीम कसं वाढवावं याबद्दल जे आहे हा एक पॅराग्राफ आहे. माझ्या येवला मतदारसंघामध्ये हे पैठणीचं काम चालतंय, रेशीम लागतोच आहे, बंगलोरहून आणावं लागतं, इकडून तिकडून आणावं लागतं. या रेशीम उद्योगाचं रेशीम शेत शेतामध्ये रेशीम निर्माण करण्याचं काम पूर्वी सुद्धा सुरू झालं, पण त्यांना अनुदान मिळालं नाही म्हणून ते काम तिथल्या शेतकऱ्यांनी बंद केलं. ते काम असं बंद करणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग होणारा त्र्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार, उत्तम. त्याचबरोबर सात हजार चारशे ऐंशी किलोमीटरचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करणार आहोत. अध्यक्ष महोदय महोदय आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे, पी डब्ल्यू डीचे मागचे पैसे दिले नाहीत म्हणून कामं बंद आहेत. त्या आमदारांना विचारा, त्यांचे थोडे थोडे पैसे द्या ना. पण हे सगळे मोठे मोठे रस्ते तुम्ही करणार, पण ग्रामीण रस्त्यांचं काय करणार तुम्ही? जिल्ह्यातल्या काही रस्त्यांचं तुम्ही काय करणार? त्यांना तुम थोडे पैसे देणार की नाही? मला तर असं कळलं आहे की फक्त नवीन जे आमदार आहेत त्यांना काही फंड्स मिळतील. मला मी फक्त ऐकलं म्हणून सांगतोय, मला नक्की माहिती नाही. आणि आमचे जे जुने जे आहेत कदाचित फार मोठा आकडा आहे, परंतु त्यांना पैसे जर नाही मिळाले तर काय सांगायचं आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये? अध्यक्ष महोदय, या राज्यानं चांगलं काम केलंय म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळे आमदार निवडून आले, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्कम सरकार महाराष्ट्राला मिळालं. परंतु आता ह्या आमदारांना जर आहे हे थोडं द्या, पण प्रत्येकाला आपण कसे मदत करणार आहोत रस्त्यांच्या कामासाठी ते त्याचा विचार करा.
येणार नाही.
अध्यक्ष महोदय, इथे बसच्या बाबतीमध्ये बोलले बोलण्यात आले, मी बोललो ना, पेंडिंग बिल बिल आहे, कॉन्ट्रॅक्टरांनी कामं बंद केलेली आहेत, हे बोललो मी.
छगन भुजबळ झाले की अमित झिना. विजय वडेट्टीवारच्या जी अमित झिना.
अध्यक्ष महोदय, एक बसचा विषय इथे आहे, अकरा नंबरला एकोणीस नंबरला म्हणून बोलतोय. मुंबईतली बीएसटीची सेवा किती वाईट झालेली आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे.
हे तर झालं ना, बोलणार आहे.
पूर्वी ही बीएसटीची सेवा, बी म्हणजे Bombay Electric Supply and Transport Company, बरोबर, म्हणजे इलेक्ट्रिक सप्लाय आणि ट्रान्सपोर्ट हा एकत्रित ठेवल्यामुळे इलेक्ट्रिकमध्ये जेवढे काही आपल्याला जास्त पैसे मिळायचे ते आपण ट्रान्सपोर्टकडे वळवायचं, म्हणून ते ट्रान्सपोर्ट चालवायचं. अख्ख्या जगात कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट हे फायद्यात नाही, त्याला सरकारनं पैसे द्यावेच लागतात, मदत करावीच लागते. आणि म्हणून आता मध्यंतरी असं झालं की ती इलेक्ट्रिक कंपनी बाजूला काढली, त्याचे पैसे काही त्या ट्रान्सपोर्टला द्यायचे नाही बीएसटीच्या, आणि त्यामुळे ही बीएसटीची जी आहे अतिशय डबघाईला आलेली आहे. एवढंच मला सांगायचं, याचा विचार करायला पाहिजे.
अध्यक्ष महोदय, नगरोत्थान अभियान जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा तातडीनं जे आहे काम करणं आवश्यक आहे. चांगलं, मी एक आमच्या एक पाण्याचा प्रश्न आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथराव, आजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, परत एकनाथराव, सगळ्यांची पत्र पाठवली, पण तिथले ते आमचे जे काही काय म्हणतात ते सचिव, प्रधान सचिव, ते काहीतरी S L T C meeting meeting घ्यायला वेळ नाही आहे त्यांना. किती वेळ लागतो मिटिंग घ्यायला? लोकांच्या प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे हो, त्यांना आपल्याला सांगायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप, पण सप्लाय होत नाही, कारण फक्त एखाद दुसरी कंपनी मला असं वाटतं आहे आणि त्यांच्याकडे तेवढा जो आहे पंप तयार होत नाही, म्हणून मागणी असून सुद्धा हे सौर पंप जे आहेत आपल्याला मिळत नाही. त्या कंपन्या वाढवल्या पाहिजेत, अधिक लोकांकडून जे आहेत त्याची खरेदी केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अतिशय उत्तम काम. मला असं वाटतं आपल्या या राज्यात यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गरिबांसाठी घरं बांधण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, पाणलोट क्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याला मला सांगायचं आहे की त्यांचं सुद्धा अनुदान जे आहे हे रखडलेलं आहे. म्हणजे एकशे वीस शेतकऱ्यांसाठी एका जिल्ह्यामध्ये आमच्या पैसे पाहिजे आहेत, परंतु पैसे मिळत नाहीत. ते अनुदान जर दिलं नाही आपण तरी शेततळ्याचं काम सुद्धा आपल्याला जे आहे पूर्ण करता येणार नाही. इथेनॉलच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हटलेलं आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु धरसोडपणा करता कामा नये. मध्ये ते इथेनॉल सुरुवात केला साखर कारखान्यांनी आणि सांगितलं आता साखर कमी पडते, इथेनॉल बंद करा, सगळ्यांच्या गळ्याला फास लागला होता. माझं एवढंच म्हणणं आहे की इथेनॉल निर्माण करायलाच पाहिजे, धरसोडपणा करता कामा नये, एवढंच मला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, याचबरोबर पस्तीस मध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हटलंय, कांद्यांचा आमचा कांदा, या कांद्याचा भाव आमचा पूर्णपणे घसरलेला आहे. मी मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की बाबा हे जे काही त्याच्यावरचं जे आहे निर्यात शुल्क जे आहे हे माफ जर केलं तर आमचा हा प्रश्न जो आहे हा सुटू शकतो, त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, चांगली गोष्ट आहे की अंगणवाडीमध्ये त्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, योगदान, शिक्षण द्यायचं आहे, अतिशय उत्तम. पण त्याचबरोबर सगळे महापुरुष, मग महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, बिरसा मुंडा असतील, अशा सुद्धा थोडं थोडं तरी माहिती हे आमच्या मुलांना लहानपणापासून आपण दिली तरी मला असं वाटतं अधिक ते योग्य होणार आहे.
आता इथे नाशिकमध्ये जे राम कल कालपथ जो आहे हा प्रकल्प चांगला प्रकल्प आहे, लवकर तयार करा. पण सिंहस्थाच्या कामामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे, चांगली गोष्ट आहे आणि उत्तम प्रकारे ते काम पूर्ण करावं. अध्यक्ष महोदय, अशी अतिशय चांगली चांगली कामं जी आहेत केलेलं आहे. संविधानाच्या बाबतीमध्ये एक पॅराग्राफ आहे, घर घर संविधान. अध्यक्ष महोदय, आपण संविधान याच्यावर चर्चा सुद्धा इथे करणार आहोत, ही चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर या मराठी भाषेला आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण आनंदित आहोत, आनंद आपण प्रदर्शित करतोय, उत्तम आहे. परंतु त्यास आणि ते अतिशय योग्य आहे, भारत सरकारचं सुद्धा मी अभिनंदन करतो. परंतु यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखालील कमिटीनं फार चांगलं काम केलं. त्याच्या हरी नरके आणि इतर अनेक लोक चांगले होते. चक्रधर स्वामींचा जो आहे लीळा चरित्र, ते सुद्धा आपण हे ही भाषा जुनी कशी आहे, प्राचीन आहे हे दाखवण्यासाठी उपयोग केला. मला असं वाटतं की त्यांचा सुद्धा या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उल्लेख झाला पाहिजे. आणि नंतर एक शेवटचा मुद्दा जो आहे त्याच्याकडे मी येतो आहे आणि आपण महाराष्ट्राला अधिक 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 समृद्धीकडे नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. अध्यक्ष महोदय, मागच्या काही महिन्यातील त्या राज्यातील काही घटनांनी जे आहे खरं तर हा अख्खा संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. यंत्राचा, तंत्राचा, मंत्राचा हा महाराष्ट्र आपण म्हणतो, संतांचा हा महाराष्ट्र, ज्ञानेश्वरापासून तुकारामापर्यंत सगळे, छत्रपतीपासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि त्यांनी कसं राज्य केलं आपण सांगतो, तो आपला हा महाराष्ट्र. महात्मा फुल्यांपासून तर महर्षी कर्वे असतील, भाऊराव पाटलांपर्यंत सगळे अनेक जे आहेत, किती अहिल्याबाई होळकर वगैरे, त्यांचा हा महाराष्ट्र. संत तुकाराम म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रमा मंगळ, भेदाभेद असू नये. ज्ञानेश्वर म्हणतात, अवघे विश्वची माझे घर. पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाची तरी दृष्ट लागली. गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहेत, ते बीडचं प्रकरण, देशमुख चित्र पाहवत नाही, खरंच आहे, त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला. ही काय कडक शिक्षा व्हायला पाहिजे, ती झालीच पाहिजे.
असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही, असं झालं नाही, करायलाच पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान, आपण संविधानावर चर्चा करणार, ते एक संविधानाची मोडतोड केली, कोणीतरी केली म्हणून आंदोलन झालं. त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं, सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे, हा सोमनाथ सूर्यवंशी, त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला. त्याची आपण चौकशी करणार नाही का? आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे, माफ करायला पाहिजे. का ती माणसं नाहीत? तो मागासवर्गीय आहे म्हणून, दलित समाजाचा आहे म्हणून, माणूस माणूस आहे ना, संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना. महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही. मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपली आपण त्याच्यावर कारवाई नाही करणार. अध्यक्ष महोदय, पुढची गोष्ट, लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचं प्रेम प्रकरण असेल, माऊली सोट नाव त्याचा एक धनगर समाजाचा मुलगा, अध्यक्ष महोदय, त्याची नखं काढण्यात आली, मृत्यू झाला. आपण कोणी बोलणार नाही, मागासवर्गीयाचा आहे, दलित समाजाचा म्हणून. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात चाललाय कुठे? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आणखीन एक प्रकरण परवाच्या दिवशी आणखी जालनामध्ये अध्यक्ष महोदय, हा कैलास बोराडे, हा अन्वा भोकरदनचा, तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला. तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होतं, काही असेल. अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस, प्रत्यक्ष अहिल्याबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत. त्या अहिल्याबाई होळकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घाट बांधले, मंदिरं बांधली. त्या समाजाचा, धनगर समाजाचा हा माणूस, त्याला ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय आपण छायाचित्र, मी पाहिला चित्रपट, माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होतं, पाहू शकलो नाही. अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले.